हाय गाईज, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त राहा, मजेत राहा, स्वस्थ राहा. मी ना आज पालक बनवणार आहे, तुम्हाला दाखवते. हा कटिंग करते पालक. पालक शरीरासाठी चांगला असतो बरं का. असा आहे पालक आपला. मी ह्याच्यामध्ये ना असे जे लसूण टाकणार आहे बरं का. एक मोठा गड्डा लसूण घेतला आहे कटिंग करून. जिरं पण टाकणार आहे एक चमचा. ह्या चमच्याने एक चमचा जिरं. आता आपण बारीक करून घेऊ. आता हा पालक ना आपण स्वच्छ धुवून घेऊया. दोन टोमॅटो घेतलेत बरं का पालकमध्ये टाकायला आपल्याला. चवीला उन्हाळा असल्यामुळे चवीला आंबटपणा असावा म्हणून मी दोन टोमॅटो घेतले. लहान घेतले ते तुम्हाला एक पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. मी दोन टाक घेतले. इथे टोमॅटो आहे, इथे मी डाळ आहे, खोबरं लसूण बारीक केलेलं आहे इथं. मी ह्याच्यात लसूण, हळद, जिरं आणि टोमॅटो पण टाकले. आपण एकदम भारी हे करूया, फोडणी देऊया. फोडणी दिली आहे. तर मऊ झाला आहे टोमॅटो आपला, एकदम भारी मऊ झाला आहे. मी दोन चमचे तिखट टाकते. त्याच्या त्याच्या आवडीनुसार बरं काय, कोणाला जास्त तिखट लागते, कोणाला फिक्कं तिखट लागते, त्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार टाका. चवीनुसार मीठ पण टाका आणि चवीनुसार तिखट पण टाका. मी ह्याची डाळ टाकल्यावर मुगाची डाळ टाकली, स्वच्छ धुवून टाकली, दोन पाण्याने धुतले. आता आपण त्याला फ्राय एकदम ह्याला हलवून घेऊ. ह्याच्यात आपण पालक टाकू. मी शिजवून घेत नाही बरं का, डायरेक्ट चिरूनच टाकते. मस्त अशी पण भाजी छान लागते, एकदम व्यवस्थित लागते. मी शेंगदाणे पण टाकले दोन चमचे, शेंगदाणे पण टाकले, कच्चं शेंगदाणे टाकायचं बरं का, छान लागते. आणि भाजी मिळून येण्यासाठी थोडंच एकच चमचा किंवा दीड चमचा शेंगदाण्याच कूट टाकायचं. आता हलवायचं. कुकरमध्ये झटपट होते पण दाखवता येत नाही म्हणून ना पातेल्यातच केले. कुकरमध्ये लय छान येते. ह्याला असं पाणी सुटायला लागले. आता आपण पाणी पाणी मी ह्या तांब्याने एक तांब्या ओतलंय, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही पाणी ओतू शकता. आता मी मीठ टाकते, चवीनुसार मीठ टाका बरं का. मी एक चम्मचच मीठ टाकले, मग तुम्ही चमच्याने टाकू शकता, पण मला माझ्या हाताचा अंदाज आहे त्यामुळे मी चम्मचपेक्षा हातानेच मीठ टाकते. इथं आपली भाजी शिजत आहे, अशी शिजूपर्यंत तोपर्यंत आपण चपाती करून घेऊया. चपाती करून घेऊया. हे बघा, माझी पालक बनवले. माझ्या मोठ्या मुलाला अशीच पालक लागते, लय ग्रेव्ही नाही आवडत बरं का, गरगट्यासारखी नाही आवडत, हिरवीगार, त्याला अशीच भाजी आवडते. आणि मी चपाती बनवली अशी एकदम मऊ चपाती आहे, अशी चपाती बनवली, असे चपात्या बनवल्या. इथं भात आहे, भात खाल्लेला आहे थोडा बारक्या मुलानं, तर भात आहे. हा माझा स्वयंपाक आहे.